राज्यभरातील तमाम शेतकरी मायबाप जनतेचे मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, खास करून या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांसाठी आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. त्याचबरोबर याच व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभावसुद्धा आपण बघणार आहोत. पण तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि इथून पुढे आपल्या यूट्यूब चॅनलवर दररोज हवामानाचे अंदाजसुद्धा सांगण्यात येईल, तर अवश्य दररोजचे व्हिडिओ शंभर टक्के बघत चला. एकदा मी तुम्हाला आनंदाची बातमी सांगतो, नंतर कापसाचे ताजे बाजारभाव सांगतो. आनंद वार्ता, महाराष्ट्रात मान्सून येत्या मंगळवारी होणार दाखल. प्रथम तळकोकणात बरसणार, पोषक वातावरणामुळे वेगाने होतोय प्रवास. मित्रांनो, नऊ तपातील उन्हाच्या प्रचंड कडाक्यामुळे अंगाची लाही लाही होत असताना हवामान विभागाने मान्सूनची आनंद वार्ता दिली आहे. लवकरच मान्सून येणार असून तळकोकणात म्हणजे रत्नागिरीत तो चार जूनपर्यंत येण्याचा अंदाज वर्तवला आहे. यंदा देशामध्ये एकशे सहा टक्के पाऊस होईल असा अंदाज देण्यात आला आहे. सध्या विदर्भ मराठवाड्यात सूर्य चांगलाच तळपत आहे. त्या ठिकाणी अक्षरशः आग ओकल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. प्रचंड उकाडा जाणवत असल्याने नागरिक उष्णतेने त्रस्त आहे. मान्सून दाखल झाल्यानंतर नागरिकांना दिलासा मिळणार आहे. रेमल या चक्रीवादळामुळे बंगालच्या उपसागरावरील मान्सून सक्रिय झालेला आहे. त्यामुळे मान्सूनला कुठेही अडथळा येणार नाही. केरळच्या पुढील वाटचाल चांगल्यारीत्या होणार आहे. त्याच्यानंतर मान्सूनने यावर्षी अकरा दिवस अगोदरच पूर्वोत्तर राज्यासह सिक्कीम आणि पश्चिम बंगालपर्यंत त्या ठिकाणी मजल सध्या मारलेली आहे. राज्यातील कमाल तापमानाचा विचार केला तर भरपूर तापमान बऱ्याच ठिकाणी आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, त्या मान्सूनची अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातील दोन्ही शाखा रविवारपासून अधिक बळकट होतील. परिणामी मान्सूनचा वेग चांगला राहील असा अंदाज देण्यात आला आहे. मराठवाड्यात पावसाचा अंदाज. मध्य महाराष्ट्रात दोन ते पाच जूनपर्यंत बऱ्याच जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह पाऊस पडेल. मराठवाड्यात दोन ते पाच जून नांदेड, धाराशिव, लातूर येथे, तर तीन ते चार जून रोजी बीड जिल्ह्यात वादळ वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पाऊस पडेल. उष्णतेची लाट पुढील पाच दिवस विदर्भ, मराठवाड्यात आणि कोकणात तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. तसेच विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, वर्धा या ठिकाणी पुढील तीन दिवस उष्णतेची लाट येईल. चार जूनपासून रत्नागिरीत वादळी वाऱ्यासह पाऊस पडेल. पाच जूनपर्यंत विदर्भातील काही जिल्ह्यात येलो अलर्ट दिला जाईल. जून महिना सुरू झाल्याने या महिन्यात जो पाऊस पडेल तो मान्सूनचा समजला जाईल. राज्यात काही भागात मान्सून पोहोचला नसला तरी तो देखील पाऊस मान्सूनचा असेल. सध्या पश्चिम बंगालच्या काही भागात आणि केरळच्या पुढे जाण्यासाठी मान्सूनला पोषक वातावरण आहे. त्यामुळे गोव्यामध्ये तीन जून रोजी, तळ कोकणात चार जून रोजी तर पुण्यात सहा जून रोजी दाखल होईल असा अंदाज अनुपम कश्यप यांनी दिलेला आहे. वळव्या कापूस भावाकडे पारशिवनी सात हजार तीनशे पन्नास, अमरावती सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, वरोरा सात हजार तीनशे पन्नास रुपये, देऊळगाव राजा सात हजार तीनशे रुपये, त्यानंतर वरोरा खांबाडा सात हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतर वरोरा माटेली सात हजार चारशे रुपये. त्यानंतर फुलंब्री सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार सिंधी सेलू सात हजार पाचशे साठ रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत सात हजार दोनशे पंच्याहत्तर. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओत.